मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. भाजपा आजही शिंदेला हाताशी धरून उद्धव ठाकरेंचे नेते फोडण्याच्या तयारीत, मात्र शेवटच्या श्वासापर्यंत, रक्तामध्ये रक्त असेपर्यंत माझ्या रक्तात गद्दारी कधी होणार नाही, या नेत्याने उद्धव ठाकरेंना मानलं आपलं दैवत. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी नेमकी काय आहे ती. शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नातं अतिशय वेगळं होतं. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक व्यक्ती बाळासाहेब ठाकरेंशी जुडला गेला होता. तो शिवरायांचे विचार ठाकरे पुढे घेऊन जात होते याच तत्वानिशी आणि आजही तेवढाच ठाकरे परिवाराशी शिवसैनिक जुळला गेला आहे. यातच महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे दोन तुकडे झाले. आमदार खासदार शिंदेंसोबत गेले. भाजपने शिवसेना संपूर्णपणे फोडली. ज्या सेनाप्रमुखांनी उद्धव ठाकरे यांना खूप मोठं स्थान दिलं, मात्र भाजपने बाजूला सारलं. अशातच आता मात्र माझ्या रक्तात कधी गद्दारी नाही, उद्धव ठाकरेंना मी कधी सोडणार नाही, असं वक्तव्य केलं आहे राजापूरचे शिवसेना उद्धव ठाकरेंचे आमदार राजन साळवी यांनी. कारण की प्रसार माध्यमावरती सकाळपासूनच बातम्या चालू होत्या की राजन साळवी शिवसेना सोडणार, मात्र त्यांनी आता पत्रकारांसमोर पुढे येऊन एक महत्त्वाची बातमी दिली आहे की मी ठाकरेंशी निष्ठावान आहे, बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक आहे, मी 40 वर्ष शिवसेनेच्या पदांवरती आहे, त्यामुळे उद्धव ठाकरेंना सोडण्याचा माझा प्रश्नच येत नाही. ठाकरे हेच आमचे दैवत आहेत, कारण त्यांच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे, असे म्हणत सध्या आज राजन साळवींनी उद्धव ठाकरेंची शिवसेना कदापिही सोडणार नाही असं वक्तव्य केलं आहे. मित्रांनो, याचमुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला महाराष्ट्राहून आता प्रचंड प्रमाणात पाठिंबा मिळतोय. आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे सर्वच पक्षाला पछाडून महाराष्ट्राच्या तख्तावरती बसण्यास तयार होतील का आणि पुन्हा मुख्यमंत्री होतील का? आपल्या काय आहेत प्रतिक्रिया? उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून पाहण्यास आपणास कसे वाटेल? प्रतिक्रिया द्या.